नमस्कार मंडळी, आजची रेसिपी म्हणजे अगदी साधी आणि सोपी आणि तेवढीच चविष्ट. तर ही आहे बळ्याच्या सुकटीची भाजी किंवा रस्सा म्हणू शकता, सार म्हणू शकता. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर बळ्याची सुकटं म्हणजे बघा अशा प्रकारे असतात. असे बळ्याचे मासे मिळतात, बळा मासा मिळतो, तो सुकवलेला असतो. तर त्याला आम्ही म्हणजे काही जण म्हणजे काही ठिकाणी सुकट म्हणतात, तर आम्ही याला वाकट्याही म्हणतो. तर चला तर आपण सुरुवात करतोय. तर ते मी तेल टाकून घेतलं, तेलामध्ये 2-3 लसणीच्या पाकळ्या टाकून घेतल्या, त्याच्यात कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि सुकट मी थोडा वेळ अशी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेत, म्हणजे शिजतात पण चांगले, त्याचा थोडासा खारटपणा पण कमी होतो. त्याच्यामध्ये हळद टाकून घेतले, मालवणी मसाला, टोमॅटो टाकून घेतलाय आणि हे वाटण टाकायचं आहे. आणि जास्त असं खूप घट्ट नाही करायचे, गावाला तर अगदी अशी पातळ करतात रस्सा, इतका भन्नाट लागतो ना. त्याच्यामध्ये मी एक बटाटा पण टाकून घेतला आणि ह्या वाकट्या टाकून घेतल्या. तसं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर हे पाणी टाकून घ्यायचं आणि ते चांगलं शिजवून घ्यायचं. आता थोडं शिजलं की त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, पण हे थोडं खारट असते त्यामुळे मीठ टाकताना मात्र बेताने टाकायचं. आणि त्याच्यामध्ये मी आंब्याची आमसुलं टाकलेत. तुमच्याकडे जर कच्चा आंबा असेल तर त्याच्या फोडी टाकायच्या, त्या अप्रतिम अशा लागतात. तर इथे मी बघितलं बटाटा शिजलाय का, बटाटा शिजलेला आहे, वाकट्या पण शिजलेल्या आहेत. इथे आपली भाजी तयार आहे किंवा आपला रस्सा तयार आहे. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी ही भाकरी गरमागरम, गावाला मस्त तांदळाची भाकरी आणि वाकट्याचा सार, अप्रतिम जेवण. तर इथे मी आता ज्वारीची भाकरी करून घेते. तर झालेलं आहे जेवण. जेवणामध्ये आहे भाकरी, आता हे आत्ताच बनवलेलं असं वाकट्याची हे सार, तोंडाला खरंच पाणी सुटतंय कारण खूप वर्षांनी मी खाते. मी आईला खास हे गावावरनं आणायला सांगितलेलं. गरमागरम भात, काकडी आणि गाजर. या सगळ्यांनी जेवायला. कशी वाटली रेसिपी? आवडली ना? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरायचं नाही. Thank you.